गेल्या आठवड्यात दोन बातम्या आल्या. पहिली बातमी होती प्रवरा कारखान्याची. एक एप्रिलला महायुती सरकारनं नॅशनल कोऑपरेटिव्ह डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन म्हणजेच एन सी डी सी कडून चारशे छत्तीस कोटींचं कर्ज घेतलं. त्या कर्जातले दोनशे शहाण्णव कोटी रुपये एकट्या पद्मश्री विठ्ठलराव विखे पाटील सहकारी साखर कारखान्याला कर्ज स्वरूपात देण्यात आले. त्यानंतर दुसरी बातमी आली ती होती गणेश कारखान्यासंदर्भातली. गणेश कारखान्याचे संचालक मंडळ थेट नागपूरला गेले. तेथे त्यांनी गणेश कारखान्याला चौऱ्याहत्तर कोटी मार्जिन लोन दिल्यामुळे मुख्यमंत्री फडणवीसांचा सत्कार केला. त्यात माजी आमदार स्नेहलता कोल्हे व युवा नेते विवेक कोल्हेही होते. या दोन्ही बातम्यांमध्ये एक समान धागा होता. तो धागा होता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचा. या दोन्ही कारखान्यांना फडणवीसांमुळेच कर्ज मिळाले. आता प्रश्न पडतो, फडणवीसांनी नगर जिल्ह्यातले दोनच कारखाने का निवडले? विखे कोल्हे या परस्परांच्या विरोधकांना फडणवीसांनी का खुश केले? फडणवीसांनी विखेंना लोणी लावत कोल्हेंना संजीवनी तर दिली नाही ना? चला तर मग याच प्रश्नांची उत्तरे शोधण्याचा आपण प्रयत्न करूयात. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahilyanagar live twenty four, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. केंद्रात व राज्यात पुन्हा भाजप व महायुतीचं सरकार आलं. महायुती सरकारच्या दुसऱ्या टर्ममध्ये राज्य सरकारवरील कर्जाचं ओझं वाढल्याचं दिसलं. त्यामुळे शेतकरी कर्जमाफी, लाडकी बहिणीचा हप्ता वाढवण्यास महायुती सरकारनं असमर्थता दर्शवली. विधानसभा निवडणुकीआधी दिलेली आश्वासनं पूर्ण करताना सरकारला धाप लागत असल्याचं चित्र दिसू लागलं. अर्थमंत्री अजित पवार सातत्यानं आर्थिक शिस्तीची भाषा करताना दिसले. अशा परिस्थितीत सरकारनं काही साखर कारखान्यांना कर्ज देण्याचा निर्णय घेतला. सरकारनं नॅशनल कोऑपरेटिव्ह डेव्हलपमेंट कॉर्पोरेशनकडून एन सी डी सी चारशे छत्तीस कोटी रुपयांचं कर्ज घेण्याचं ठरवलं. हे कर्ज दोन सहकारी साखर कारखान्यांना देण्यात येईल. त्यात पहिला कारखाना होता जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांचा. राज्य सरकारवर आधीच नऊ पॉईंट तीन लाख कोटी रुपयांचं कर्ज असतानाही विखे यांच्या कारखान्याला दोनशे शहाण्णव कोटी रुपयांचं कर्ज देण्याचा निर्णय झाला. दुसरीकडे युवा नेते विवेक कोल्हेंच्या नेतृत्वाखालील गणेश सहकारी साखर कारखान्यालाही चौऱ्याहत्तर कोटींचे मार्जिन लोन देण्यात आले. आता या बातमीत विशेष बाब म्हणजे हे दोन्ही कर्ज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या पुढाकाराने मिळाले. विखे कारखान्याची लवकरच निवडणूक होणार आहे. या निवडणुकीपूर्वी फडणवीसांनी विखेंना आधार दिलाय. मात्र विखेंना आधार देताना फडणवीसांनी विखेंच्या हातून गेलेल्या गणेश कारखान्यालाही आधार दिलाय. विखे कोल्हे या एकाच पक्षातील राजकीय विरोधकांना एकाच वेळी आधार देण्यामागे फडणवीसांची नेमकी कोणती खेळी आहे या चर्चा सुरू झाल्या. विधानसभा निवडणुकीत युवा नेते विवेक कोल्हेंना थांबविण्यासाठी फडणवीसांनी यशस्वी प्रयत्न केले होते. कोल्हे फक्त फडणवीसांच्या शब्दावर थांबले होते. कोल्हेंना त्याचंच गिफ्ट गणेश कारखान्याच्या रूपाने मिळालं. मात्र दुसऱ्या बाजूने विचार केला तर कोल्हेंसारख्या विखे विरोधकांनाही फडणवीसांनी हात दिला.
यात स्थानिक राजकारण लपलेलं असलं तरी फडणवीसांची मोठी खेळीही लपलेली आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत फडणवीसांनी विखे कोल्हे वाद शमविण्याचा या निमित्ताने प्रयत्न केला आहे. शिवाय विखेंवर जेवढी कृपा फडणवीस करू शकतात तेवढीच कोल्हेंवरही करू शकतात हा संदेश त्यांनी जिल्ह्यातील भाजप कार्यकर्त्यांना दिलाय. विखे व कोल्हे हे दोघेही भाजपसाठी सारखेच आहेत हा संदेश या निमित्ताने जिल्ह्यातील भाजपला देण्यात आला. याचा फायदा आगामी निवडणुकीत भाजपला नक्कीच होईल. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.